श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. नवरात्र सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीला या नऊ दिवसामध्ये कन्यापूजनला खूप महत्त्व आहे. तर साधारण या नऊ दिवसामध्ये कमीत कमी आपल्या स्वतःच्या घरामध्ये एक तरी कुमारिका आणि कमीत कमी साधारण नऊ तरी कुमारिका ह्या जेवू घालाव्यात, तर याचं पुण्य खूप मिळतं. कुमारिकेचं पूजन करताना साधारण आपल्याला एक ते दहा वर्षा खालील मुलींचं कुमारिकांचं पूजन करायचं आहे. कारण ज्या मुलींना मासिक धर्म किंवा मासिक पाळी येत नसेल अशाच कुमारिकांचं या नवरात्रीमध्ये पूजन केलं जातं. तर मग तुम्ही एका साधारण एका मुलीचं पूजन केलं तरी त्याचं फळ हे खूप वेगळं आहे. म्हणजे ऐश्वर्य प्राप्ती होतं, तर कुणाला अर्थकाम याची प्रगती प्राप्ती होते, पूजनाने राज्य पदप्राप्ती होते. असे वेगवेगळ्या कुमारिकांचं पूजन केल्याने त्याचं पुण्य हे आपल्याला मिळतं. तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही कुमारिकाचं पूजन करू शकता किंवा मग तुम्ही सप्तमीलाही कुमारिकेचं पूजन करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी अष्टमीलाच पूजन केलं जातं, कारण अष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि वारही मंगळवार आलेला आहे. तर या दिवशी कुमारिकेचं आपल्या घरी पूजन करावं. तर साधारण एक कुमारिकेचं जर तुम्ही जर पूजन केलं तर त्या फ त्याचं फळ हे ऐश्वर्य प्राप्ती आपल्याला होते. तर कुमारिकेचं पूजन कसं करावं, तर पहिलं आपल्या घरात जी कोणती कुमारिका असेल तर किंवा घरात जर नसेल तर बाहेरच्या कुमारिकाही चालतात. तर त्या दिवशी कुमारिकेला आपल्या घरात घेऊन त्यांचे सर्वात पहिले पाय धुवावे, मग त्यांना अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा लावावी आणि नंतर त्यांचं पूजन करावं. आणि मग जे काही आपल्या घरात धान्य जेवण बनवलं जाईल तर ते आपण जेवण त्या मुलींना जेवू घालावं. तर दोन दोघींचं म्हणजे दोन कुमारिकेचं जर पूजन केलं तर आपल्याला भोग व मोक्ष प्राप्ती होते. तर तीन तिघींचं पूजन केल्याने धर्म, अर्थ, काम याची प्राप्ती होते. तर चौघींचं पूजनाने आपल्याला राज्यपद प्राप्ती भेटते. तर पाच कुमारिकेचं पूजन केल्याने आपल्याला विद्याप्राप्ती होते. तर सहाच्या पूजनाने षटकर्मसिद्धी प्राप्त होते. सात कुमारिकेचं पूजन केल्याने राज्यप्राप्ती मिळते. तर आठ कुमारिकेचं पूजनाने आपल्याला संपत्ती मिळते. तर नऊ कुमारिकेची पूजा केली असता पृथ्वीचे राज्य मिळते. दोन वर्षाची मुलगी ही कुमारी तर तीन वर्षाची त्रिमूर्तिनी, चार वर्षाची कल्याणी, तर पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची कुमारिका काली, तर सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, तर नऊ वर्षाची कुमारिका ही दुर्गा आणि दहा वर्षाची सुभद्रा स्वरूपिणी संबोधिले जाते. कुमारिका पूजनासाठी याहून शक्यतो मोठी मुलगी नसावी आणि हे अग्राह्य आहे. अशा आपल्या घरामध्ये एक किंवा नऊ किंवा आठ, सात, पाच आपल्या इच्छेनुसार आपण आपल्या घरी कन्यापूजन करावं, त्यांचं हातपाय धुवावे आणि त्यांना गंध, अक्षता, फुले अर्पण करावे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना नाही आपल्याच्याने काही देणं झालं तर कमीत कमी त्यांना प्रसाद म्हणून त्यांच्या ओटीमध्ये एखादं केळ दिलं तरीही चालतं. तर अशा प्रकारे ही अष्टमीची सेवा आहे. जर कुणाला अष्टमीला शक्य नसेल तर तुम्ही नऊ नवमीलाही ही सेवा करू शकता किंवा सप्तमीलाही ही सेवा करू शकता, परंतु नवमीला जर तुम्हाला करायचं असेल तर ही सगळी सेवा
हवन झाल्यावर करू शकता.
करावी लागेल. आणि नवमीला श आपले घट हे हलवले जातात, तर सकाळीच आपल्याला जी काही कुमारिका पूजन करायचं असेल तर ते तुम्ही नवमीला सकाळीच करावं. तर अशा प्रकारे आपली कन्या पूजनाची माहिती आहे.
मला कन्यापूजनाची माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.